तुमच्याही ओठांच्या आसपासची स्किन आहे ती थोडीशी डार्क झाली का आणि ते घालवण्यासाठी खूप सगळे प्रयत्न केले, खूप सगळ्या होम रेमेडीज केल्या तरी देखील हे डाग आहेत ते गेलेच नाहीत. मग आज मी अशी कोणती होम रेमेडी सांगणार आहे की ज्याच्यामुळं तुमच्या चेहऱ्यावरचे हे डाग आहेत ते हंड्रेड पर्सेंट निघून जातील आणि ते परत कधीच तुमच्या चेहऱ्यावरती येणार नाहीत. त्याच्यासाठी आधी कारण समजून घेणं जास्त गरजेचं आहे की नेमकं आपल्या चेहऱ्यावरती हे डाग का का आलेले आहेत. पहिलं कारण असतं ते म्हणजे सूर्याच्या अतिनील किरणापासून आपल्या त्वचेचा बचाव करण्यासाठी आपलं शरीर आहे ते मेलेनिनचं उत्पादन करतं आणि मेलेनिन जास्त ज्या भागात वाढतं त्या भागामध्ये डाग येतो आणि हा डाग जर वेळेतच आपण काढला नाही तर हळूहळू हा डार्क व्हायला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती दिसायला लागतो. दुसरं कारण असतं म्हणजे ते म्हणजे हार्मोन्स इनबॅलन्स. हार्मोन्स इनबॅलन्स झाल्यामुळे देखील आपल्या चेहऱ्यावरती असे डाग्स येतात आणि मग त्याच्यासाठी कोणती होम रेमेडीज करायला पाहिजे ते देखील आज मी सांगणार आहे. तिसरं कारण आहे जर तुमच्या चेहऱ्यावरती खूप सगळे पिंपल्स येत असतील आणि ते असे काढण्याची तुम्हाला जर सवय असेल तर त्याच्यामुळे देखील आपल्या चेहऱ्यावरती असे डाग्स आहेत ते येतात. पाचवं कारण आहे ते म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि डी जर कमी असेल तरी देखील तुमच्या चेहऱ्यावरती असे डाग्स येतात आणि ते जाता जात नाही. आता हे घालवण्यासाठी कोणता उपाय करायला पाहिजे तर पहिल्यांदा आधी जर तुमच्या शरीरामध्ये हार्मोन्स इनबॅलन्स झाला असेल तर तो बॅलन्स करायचा करायला पाहिजे आणि तो बॅलन्स करण्यासाठी ओमेगा थ्री फॅटी ॲसिड युक्त तुम्हाला बिया खायला पाहिजेत, फ्रूट्स खायला पाहिजेत, असा आहार घ्यायला पाहिजे की ज्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आहेत. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स काय करतात तर तुमच्या हार्मोन्सला बॅलन्स करण्याचं काम करतात. मग सगळ्यात जास्त ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स कशामध्ये असतात तर फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स या सगळ्या सीड्समध्ये किंवा भोपळ्याच्या बिया ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात. हे घ्यायला तुम्ही सुरुवात करा आणि बऱ्याच वेळेला होम रेमेडीज न करता देखील फक्त तुम्ही ओमेगा थ्री फॅटी ॲसिड खाल्ल्यामुळं देखील तुमच्या चेहऱ्यावरचे जे डाग आहेत ते नॅचरली पद्धतीनं निघून जातील, तुम्हाला काहीच करण्याची गरज लागणार नाही. आता दुसरं मी सांगितलं जर सूर्याच्या अतिनील किरणापासून तुमच्या त्वचेवरती असे डाग्स आलेले असतील तर त्याच्यासाठी आधी काय करायचं तर आपल्या त्वचेला प्रोटेक्ट करायचं आणि ते कशाने करायचं तर सन कंट्रोल लावून. आता तुम्ही म्हणाल पावसाळा आहे, हिवाळा आहे, मग सन कंट्रोलची काय गरज आहे, पण तुमच्या चेहऱ्यावरती तर डाग आलेत, हे डाग घालवण्यासाठी तुम्हाला सन कंट्रोल लावणं गरजेचंच आहे आणि हा नेहमी तुमच्या चेहऱ्यावरती सन कंट्रोल लावा. जशी तुमची त्वचा आहे त्या पद्धतीचा तुम्ही सन कंट्रोल निवडून तुमच्या त्वचेची काळजी घेऊ शकता. दुसरा उपाय कोणता करता येईल तर जर जास्त तुमच्या चेहऱ्यावरती डाग असतील तर व्हिटॅमिन सी सिरम तुमच्या त्वचेला लावणं सगळ्यात जास्त बेस्ट समजलं जातं. व्हिटॅमिन सी युक्त फळं देखील खा. व्हिटॅमिन सी खाल्ल्यामुळं काय होतं ना, आपल्या शरीरामधलं जे मेलेनिनचं उत्पादन आहे ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते आणि आपली त्वचा आतून गोरी आणि सुंदर व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर व्हिटॅमिन सी हे तुम्ही त्वचेला वरून देखील लावा. बरेचसे सिरम तुम्हाला ऑनलाईन देखील मिळतील, ते सिरम्स तुम्ही लावू शकता किंवा मी व्हिडिओ देखील बनवला की घरगुती पद्धतीनं व्हिटॅमिन सी सिरम कसं लावायचं. व्हिटॅमिन सी सिरम लावल्यामुळे तुमच्या त्वचेवरची जो कोणता डाग आहे ते सगळे डाग्स निघून जायला मदत होईल. आणि जर घरगुती असेल तर सगळ्यात बेस्ट आहे. घरगुती पद्धतीचं तुम्ही व्हिटॅमिन सी सिरम बनवा आणि ते तुमच्या चेहऱ्याला लावा. बघा काही दिवसातच तुमच्या चेहऱ्यावरचे हे डाग आहेत, पिगमेंटेशन आहे, ज्या काही कोणत्या कारणाने तुमच्या चेहऱ्यावरती हा जो डाग आलेला आहे तो डाग काही दिवसातच निघून जाईल. आणि बऱ्याच वेळेला फक्त वरून लावून फायदा होत नाही तर शरीरातूनही देखील तितक्याच वस्तू घेणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळं जर तुम्हाला काही दिवसांमध्ये तुमच्या चेहऱ्यावरचा हा डाग कायमचा निघून घालवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला खायला देखील लागेल आणि वरून देखील काही गोष्टी आहेत त्या लावायला लागतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड